हाय गाईज, चला तुम्हाला ह्या मुगाची आमटी करून दाखवते बरं का. पातळ रस्सा, असे हिरवे मूग आहेत बरं का. असे तव्यावर छान भाजून घ्यायचं 5 मिनटं. 5 पण नाही लागत, 2-3 मिनटात होते. असं चांगलं भाजून घ्यायचं. मूग चांगलं भाजूस तर ना आपण पाणी गरम करायला ठेवूया. या पाण्यात ना आपण मूग चांगलं शिजवून घेऊया. मी 1 ते 1.5 तांब्या पाणी टाकले, तुम्ही बघू शकता. आपलं चला मूग भाजून झाले का बघूया. असं छान भाजले बघा. लय पण नाही भाजायचं बरं का काळूपर्यंत, नॉर्मल भाजायचं आहे. असं असं नॉर्मल भाजायचं, डाग पण नाही पडू देत, कारण का भाजी व्यवस्थित लागत नाही. डाग पडू तर भाजत नाही, भाजी जरा कडवट लागते, त्यामुळे डाग नाही पडू द्यायचं. आपण इकडं पाणी गरम करायला ठेवले, आपण बघू शकतो. हे पहा, असं छान भाजून घेतले, एक पण नाही डाग पडू दिला. आपण आता ना गरम पाणी झाले, गरम पाण्यात टाक. आपलं गरम पाणी झाले, आपण ह्याच्यात मीठ टाकू. गरम असल्यामुळे ना असं उकळं घेते, गरम असल्यामुळे असं उकळतं घेते बरं का. मी एक बटाटा पण घेतला आहे बरं का, वरची साल काढून असं स्वच्छ धुतलं आहे, स्वच्छ धुवून ना टाकायचं. ह्याच्यात एक बटाटा टाकायचा. मी असे 2 प्रकारची मिरची घेतली, पोपटी पण घेतली, पोपटी जास्त घेतली आणि हिरवी तिखट जास्त आहे ना, त्यामुळे मी 4 ते 5च घेतले बरं का मिरची. तर आपण ह्याच्यात टाकू. आता शिजते बटाटा, हिरवी मिरची आणि मूग, अख्खा मूग आहे बरं का भाजून घेतलं. चला आपलं शिजून झाले बरं का मूग. मूग आणि बटाटा मस्त शिजला आहे. बारीक पण करून घेतले मी, एकदम बारीक, लय लय बारीक पण नाही करायचं, नॉर्मल करायचं. इथं मी कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता, लसूण, जिरं आणि नॉर्मल ना इथे ना कोथिंबीर बारीक करून घेतले बरं का. तेल ठेवले बरं का तापत, 3 चमच तेल टाकले. आपण मोहरी टाकूया बरं का, चांगली लागली उडी मारायला मोहरी. अर्धा चमच जिरं टाकले, अर्धा चमच जिरे आणि अर्धा चमच मोहरी, आलं, लसूण, कोथिंबीर, थोडं जिरे एकत्र बारीक करून घेतले बरं का कुठून मी खलबत्त्यात. हा कांदा टाकले, कढीपत्ता नंतर टाकते कारण आवाज येतो बघा.
अर्धा चमचा हळद टाकते. मी लाल तिखट नाही वापरलं बरं का, हिरवी मिरची टाकली. आता मूग ना भाजून केले म्हणजे ना हिरवी मिरची छान लागते. जे त्याच्या आवडीचा प्रश्न, तुम्ही एकदा हिरवी मिरची मूग करा, मिरची टाकून छान लागते. आपला असं मस्तपैकी भाजलं. 2 मिनटं फ्राय होऊ द्या. फ्राय म्हणजे चांगली फोडणी बसते. चांगलं फ्राय झाले म्हणजे चांगली फोडणी बसले बरं का. हो, वास पण एकदम छान येते. आपण ह्याच्यामध्ये ना आपण अख्खा मूग, बटाटा आणि हिरवी मिरची टाकून ना शिजवून घेतले बरं का. ह्याच्यामध्ये टाकून ज्याच्या त्याच्या गरजेनुसार पाणी वापरा. मी अर्ध्याला एकच <clears throat> थोडंच अर्ध्याला ना अर्धा तांब्या घेतला आहे, थोडंसं वाढवलं आहे बरं का. गरम पाणी मी टाकले, गरम करून घेतले अगोदर. असे मस्त उकळे आले बरं का. मी अर्धा चमच मीठ टाकते बरं का, लय ना अर्धा चमच, ज्याच्या त्याच्या चवीनुसार बरं का मी नमक टाकले. मी अर्धा चमच टाकला आहे, तुम्हाला जसं कमी जास्त क्वालिटी आहे तसं टाका बरं का नमक. मी तडका पॅन ठेवला आहे बरं का तडका देण्यासाठी. राई टाकले बरं का, नॉर्मल राई टाकली कारण मला हिंग टाकायचं होता, मी हिंग टाकले. हे बंद करते, एक जास्त नाही, एक चिमटच हिंग टाकले. सावकाश टाका बरं का, उडण्याची शक्यता आहे. अशी झाली बघा आपली भाजी. वरून ना थोडी कोथिंबीर टाकायची. कशी झाली ते मला सांगा. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. लाल तिखट टाकले नसल्यामुळे ह्याला कट येऊ शकत नाही, तर खायला छान लागते बाजरीची भाकरी ज्वारीची भाकरीसोबत. मी ज्वारीची भाकरी करणार आहे. एकदम हिरवी हिरवी.